पंढरपूरमध्ये व्हॉईस ऑफ मीडिया चे राज्य शिखर अधिवेशन संपन्न, पत्रकारांच्या पंधरा ठरावांची सरकारकडे तातडीची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह. मी आहे सुहासिनी लोखंडे. पाहूया आजची प्रमुख बातमी. व्हॉईस ऑफ मीडिया आणि V O M international forum चे महाराष्ट्र राज्य शिखर अधिवेशन नुकतेच पंढरपूर येथे पार पडले. दोन दिवस चाललेल्या या भव्य अधिवेशनाला राज्यभरातील दोन हजारांहून अधिक पत्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या अधिवेशनात व्हॉईस ऑफ मीडिया चे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी सरकारकडे पत्रकारांच्या पंधरा ठरावांच्या तातडीच्या मंजुरीची मागणी केली. सरकारने पत्रकारिता विषय गांभीर्याने घेतला नाही तर राज्यभरातील पत्रकार रस्त्यावर उतरतील, असा इशारा त्यांनी दिला. अधिवेशनात पत्रकारांचे किमान वेतन शासनाने निश्चित करून त्याची सक्तीने अंमलबजावणी करावी, पत्रकार सुरक्षा कायदा अधिक मजबूत करावा, तसेच जिल्हा आणि तालुका पातळीवर पत्रकार संरक्षण अधिकारी नेमावेत, या मागण्यांना विशेष महत्त्व देण्यात आले. सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी दहा लाखांचा आरोग्य विमा आणि पंचवीस लाखांचा अपघात विमा देण्यात यावा. पत्रकारांसाठी निवृत्तीवेतन योजना आणि सरकारी गृहयोजनांमध्ये दोन टक्के राखीव कोटा मिळावा, असेही ठराव एकमुखी संमत झाले. महिला पत्रकारांसाठी सुरक्षित निवास, प्रवास भत्ता, मातृत्व रजा, क्रेच सुविधा आणि लैंगिक छळविरोधी यंत्रणा उभारण्याचेही प्रस्ताव मंजूर करण्यात आले. तसेच राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर विशेष पत्रकार सन्मान योजना सुरू करण्याचेही धोरण परिषदेत निश्चित करण्यात आले. अधिवेशनात संमत सर्व पंधरा ठराव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य मंत्रिमंडळाला लवकरच सादर करण्यात येणार आहेत. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास पुढील आंदोलनाचा निर्णय घेतला जाईल, असा इशारा संघटनेकडून देण्यात आला. राज्यातील अशा महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनेल न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.